नमस्कार मंडळी, मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय थेट पंढरपूरहून. मंडळी, कार्तिक वारीसाठी मी पंढरपुरात आलो होतो आणि आज आहे ना कार्तिक एकादशी आहे आणि त्यानिमित्ताने सगळ्याच भागातून भक्त भाविक दर्शनासाठी येतात आणि प्रचंड गर्दी होते. पण आज आपण आहे ना या व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी खास दाखवणार आहोत. आपल्यासोबत आहेत ना आपल्या गावाकडचे नरेंद्र पांचाळ साहेब आहेत, तर त्यांनी आहे ना आपल्याला एक खास ठिकाणी घेऊन जाणार आहेत. त्याचबरोबर आपले मारळचे दिनेश गुरव साहेब आहेत. नमस्कार.
नमस्कार दादा, जय हरी दादा.
आणि जय हरी जय हरी. आणि आपले त्यांचे सुपुत्र जय. सो आज आपण आहे ना तुम्हाला या व्हिडिओमध्ये ना थोडं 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 एक्साइटमेंट थोडीशी ताणतो आणि थोड्याच वेळात तुम्हाला त्या ठिकाणी नेतो. जाऊया, चला. पांडुरंग हरी. मंडळी, खरं तर उत्सुकता जास्त वेळ ताणत नाही. कसं आहे मंडळी, आज आहे ना एक खास रथयात्रा पंढरपुरातून नगर प्रदक्षिणा घालते. तर त्या रथाबद्दल आणि त्या परंपरेबद्दल आपण नरेंद्र पांचाळ साहेब आहेत ना त्यांच्याकडून जाणून घेऊया. नरेंद्र पांचाळ साहेब, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
Thank you, धन्यवाद.
बरं, आता जो आपल्यासमोर रथ आहे तो कोणाचा आहे?
तो पांडुरंगाचा रथ आहे.
बरोबर,
तो दरवर्षी कार्तिक एकादशी आणि आषाढी एकादशीसाठी निघतो.
हा
तर आता रथामध्ये तर पांडुरंगाच्या उजव्या साईडला राही आहेत आणि पांडुरंगाच्या डाव्या साईडला रुक्मिणी आहे.
हा
असा तो रथ निघणार आहे आपला.
बरोबर बरं, दोन राण्या पांडुरंगांच्या, राही रखुमाबाई.
हो हो दोन. हो
बरोबर. बरं, ही रथयात्रा निघून झाल्याच्या नंतर आपण एका ठिकाणी जाणार आहोत, ते म्हणजे श्री संत नामदेवांच्या घरी.
हो संत संत नामदेवांच्या.
चला, आजच्या व्हिडिओला अशी काहीशी सुरुवात. रथयात्रा तर आपण रथाचं देखील आपण जो दोर आहे तो देखील आपण ओढू, त्याचबरोबर या रथयात्रेत थोडा वेळ सामील होऊ आणि मग आपण श्री संत नामदेवांच्या घरी जाऊ. चला.
चला फायनली आरती झालेली आहे आणि रथ ओढण्यासाठी सुरुवात होणार आहे. नरेंद्र साहेब, कसला प्रसाद असतो किंवा काय उधळलं जातं आता?
खारीक खारीक
खारीक खारीक खारीक खारीक बुक्का साखर फुटाणे.
खारीक आणि अच्छा अच्छा. चला रथ ओढायला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे.
बाबू या
थोडस थोडस त्यांना त्यांना ओढत आहे,
हात तरी लावूया आपण.
हात लावूया. चला
आहे मी आहे, घाबरू नको.
मंडळी, चला रथ ओढायला सुरुवात होणार आहे. रथाच्या दोराला जरी हात लागला तरी आपलं आपण भाग्य समजूया, कारण एवढी गर्दी आहे त्याच्यामध्ये खरंच खूप स्पेशल गोष्टी असतात. हो चला रथ ओढायला मिळाला, बस झालं. चला आपल्याला सुरुवातीचा जो रथ ओढतात ना तेव्हा फक्त हात मार लावायला मिळालाय, भारीच. मंडळी चला आता रथ ओढायला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. पहिलं थोडंसं रथ ओढला गेला तेव्हा आपण हात लावला. आता इकडे बघा, हा प्रसाद म्हणून देतात ना, का का देतात देवाला हे?
त्यांचा मान असतो एकादशीला.
बरोबर, एकादशीला मान असतो. खजूर आणि काळा बुक्का, काळा अबीर. चला रथ ओढला गेलाय. रामकृष्ण हरी श्री पांडुरंग राई रखुमाई रथाचं खरं तर नगर प्रदक्षिणेला सुरुवात झाली आहे.
मंडळी, या रथाला ना खूप ओढण्यासाठी मानकरी लागतात. तर हे पहिले रथ, इथे रथ ओढताना आपल्याला भाऊ दिसलाय. भाऊ, तुमची काय मान असतो की कसं काय परंपरा आहे?
मान आमच्या आजोबा आजोबांपासून जे पप्पांपत्र आले, पप्पां माग आता आम्ही आम्ही स्वतः करतो.
बरोबर. तर रथ ओढ ओढण्यासाठी तुम्ही मदत करता आणि हा तुमचा रथाजवळचा तुमचा मान असतो.
हा हा, हे मान मानाचा आमचा.
बरोबर. तर मंडळी, आत्ता आपण आहे ना रथयात्रेकडून आपले जे नरेंद्र भाऊ आहेत त्यांच्या ते राहत असलेल्या ठिकाणी आलो आणि आपण आहे ना त्यांनी थोडक्यात सांगितलं की त्यांची गुरु शिष्य परंपरा जी आहे त्याबद्दल थोडंसं आपण आता बसून थोडं चर्चा केली आणि त्यानंतर असं वाटलं की या गुरु शिष्य परंपरेबद्दल थोडंसं जाणून घेऊया. नरेंद्र भाऊ, काय परंपरा आहे तुमची वारीबद्दलची?
नमस्कार, मी नरेंद्र पांचाळ, ओम आदिनाथ वारकरी संप्रदाय भजन मंडळ, विलेपार्ले चिकूवाडी हे आमचं मंडळ आहे.
बरोबर
माझे आजोबा गुरुवर्य हरिभक्तपरायण स्वानंद सुखनिवासी आत्माराम महाराज पांचाळ आणि त्यांचा हा गुरुशिष्य परंपरेचा हा परिवार आहे.
बरोबर. परिवार.
तर आता आजोबांच्या पश्चात आमचे माझे काका, माझे मोठे काका हरिभक्तपरायण चंद्रकांत महाराज पांचाळ ते त्यांच्या जागी आता गादीवर बसलेले आहेत.
बरोबर. नमस्कार. बरोबर.
आता त्यानंतर हे आमचे गुरु श गुरुबंधू सचिन महाराज सुर्वे, ते तुम्हाला सगळी माहिती करून देतील.
नमस्कार. बरोबर.
रामकृष्ण हरी. हरिभक्तपरायण सचिन सुनील सुर्वे. आज सालाबादप्रमाणे आज वीस बावीस वर्ष आमचा हा माझा तरी वैयक्तिक संप्रदायामध्ये खेळीने आहे. तत्पूर्वी आज संप्रदायाला एकोणचाळीस चाळीस वर्ष पूर्ण होत आलेली आहे. चाळीस वर्षामध्ये विषयास्पदमध्ये असा वारी संप्रदायात बाबांनी त्यांची भगवी पताका जी त्यांच्या वैभवाप्रमाणे जी केलेली आहे ती शहाण्णव सत्त्याण्णवपर्यंतचा विषयास्पद झाल्यानंतर त्यांचं देहत्याग झाल्यानंतरचा जो भाग आहे तो हरिभक्तपरायण गुरुवारी आत्माराम चंद्रकांत महाराज पांचाळ यांच्यानंतर जो आज परंपरा आहे ती वाढीव म्हणजे आज त्याला चाळीस वर्ष पूर्ण भगवी पताका त्यांच्या जीवनमध्यात आम्ही त्यांच्यासोबत एकजुटीने एक संप्रदाय जुटीने आम्ही हा त्याचा पूर्ण आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आतापर्यंत सुखसोहळ्याने हा साजरा होत आलेला आहे. प्रमाणे हे आमचे संप्रदाय ओम आदिनाथ वारकरी संप्रदाय भजन मंडळ, त्यात हरिभक्तपरायण गुरु महाराज चंद्रकांत महाराज पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली जे आज संप्रदाय आहे बाबांच्या पर्यात, त्यानंतर ही मंडळी हरिभक्तपरायण सुरेश महाराज मेस्त्री, श्री सागर पांचाळ, श्री अनंत ल श्रीकांत गुरव, मनोहर मेस्त्री, नरेंद्र पांचाळ, भोजने प्रसाद असे माता भगिनी लताताई, मंदाताई मोरे, निर्मळा असे सगळे सभास सभासद याच एकजुटीने एक संप्रदाय हा आमचा आता खेळीमेळीने असा वास्तव्यात आहे.
नमस्कार. बरोबर. म्हणजे हा पूर्ण तुमचा महाराजांचा शिष्य परिवार.
पूर्ण कुटुंब आहे महाराजांचा शिष्य परिवार.
मंडळी चला, आत्ताच आपण आहे ना नरेंद्र भाऊ आहेत त्यांच्या संप्रदायामध्ये आलो आणि तिथे दर्शन वगैरे घेतलं. छानपैकी त्यांच्या गुरु शिष्य परंपरेबद्दल किंवा त्यांच्या शिष्य परिवारांबद्दल माहिती करून घेतली. पण आत्ता आपण चाललो एका खास ठिकाणी, ते म्हणजे
नामदेव मंदिर,
संत नामदेव महाराजांच्या वाड्यावर,
वाड्यावरती. म्हणजे आपण आता तिथे जाणार आहोत आणि माहिती देखील घेणार आहोत. आपल्यासोबत सूर्य माऊली आहेत. माऊली,
सचिन रामकृष्ण.
आता कसं जायचं आहे किंवा किती लांब आहे इथून?
इथे अंतर काय नाही, हे जवळच आहे.
बरं
आता हे महाद्वार सोडल्यानंतर कसारघाटाला लागूनच ते नामदेवांचं मंदिर आहे.
बरं बरं. मंदिर आहे की घर आहे त्यांचं?
मंदिर आहे, वाड्यावरतीच आहे आणि स्थान तिथेच त्यांचं, म्हणजे स्थायिक झालेलं जे जन्मस्थान पंढरपूरला आल्यानंतर ते तिथे आलेले आहेत.
मंदिर म्हणजे बरं, पंढरपूरला आल्याच्या नंतर तिथे. बरं, आता तिथे कोण राहतं का किंवा त्यांची?
हो, सतरावे वंशज आहेत संत ज्ञा आपले हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर नामदास त्यांचं नाव आहे.
अच्छा, अरे
सतरावे वंशज.
बरं, निघूया चला. मंडळी, आता आपण आहे ना थोडंसं पुढे आल्याच्या नंतर इथे आपल्याला सचिन माऊली जे आहेत तर ते आपल्याला श्री संत नामदेव महाराजांच्या वाड्याजवळ घेऊन आलेत, मंदिराजवळ. आता त्याला त्या वाड्याला पूर्ण मंदिर स्वरूपच आहे. महाराजांच्या वाड्याजवळ घेऊन आलेत आणि श्री संत नामदेव महाराज मंदिर जन्मस्थान करत लिहिलं आहे. आपण आज जाऊया, दर्शन घेऊया. आणि
थोडंच कॅप्च करते ते फोटो. आमच्याकडे हे ते धाकटे पहिलेच आहे, ते तसंच पडला जागा मध्ये युजच करणार नाही.
मंडळी, आत्ताच आपण आहे ना श्री संत शिरोमणी नामदेव महाराज जे आहेत त्यांच्या खरं तर पूर्ण वाड्यामध्ये आपण पाहिलं, आतमध्ये दर्शन घेतलं खरं तर विठू माऊलीचं. आणि थोडंसं वाड्यामध्ये आपण त्या फिरतोय, त्यांच्या घरामध्ये फिरतोय, तर त्यांचे खरं तर त्यांचे वंशज आहेत ना, त्यांची आता थोड्या वेळापूर्वी आपली भेट झाली. आणि आता फायनली आपण संत श्री नामदेव महाराजांचं जे मंदिर आहे ना तिथे आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया.
चला माऊली, आज आपलं श्री संत शिरोमणी नामदेव महाराजांचं देखील आपल्याला दर्शन झालं. त्याचबरोबर श्री संत नामदेव महाराजांच्या वाड्यामध्ये विठ्ठल मूर्ती आहे, पांडुरंगाची मूर्ती आहे, त्याचं देखील दर्शन झालं. खरं तर ही मूर्ती बाल स्वरूपात आहे असे दादांनी सांगितलं, सचिन माऊलींनी सांगितलं. तो त्यांचे जे सोळावे वंशज आहेत ना, त्यांच्याबरोबर आता थोड्याच वेळ तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं तर ते त्यांचे सोळावे वंशज आहेत, त्यांची पिढी आहे. खरं तर वाड्यामध्ये बरीच मंडळी भक्तभाविक आपल्याला इथे पाहायला मिळतात. सो आपण कधीतरी पुन्हा येऊ. खरं खरं तर महाराजांना आता जे त्यांचे वंशज आहेत त्यांना आता कुठेतरी प्रवचनाला जायचं होतं, त्यांच्यामुळे त्यांच्याशी गाठभेट झाली नाही किंवा त्यांच्याशी बातचीत झाली नाही. पण नक्कीच आपण पुन्हा कधीतरी येऊ तेव्हा मात्र माहिती घेण्याचा प्रयत्न करू. पण त्यातल्या त्यात श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांचं आपल्याला दर्शन झालं, त्यांच्या त्यांचं घर आपल्याला पाहायला मिळालं, त्यांचा वाडा पाहायला मिळाला जो की पंढरपूरमध्ये आहे. बरेच आपले वारकरी मंडळी येतात, त्यांना या गोष्टी सगळ्या माहीत नसतात, पण त्यातल्या त्यात आज आपल्याला देखील नव्याने या गोष्टीची ओळख झाली आहे. चला आज आपण थोडंसं बाहेर निघूया. पांडुरंगरी रामकृष्ण हरी पांडुरंगरी. तर आपल्याला आज आहे ना नरेंद्र भाऊंची खूप मदत झाली आणि त्याचबरोबर सचिन माऊलींची देखील आपल्याला खूप मदत झाली. धन्यवाद, तुमच्यामुळे आज आम्हाला श्री संत शिरोमणी आपले नामदेव महाराज आहेत त्यांचं घर बघ बघता आलं. जन्मस्थान आहे मुळात असं सांगितलं जातं, इकडेच आपण आता वाचलं जन्मस्थान आहे.
हो हो, जन्मस्थान वास्तव्य.
सो खरंच बघून खूप धन्य झालो. आपण नेहमी ऐकत असतो, संतांबद्दल ऐकत असतो, पण त्यांचं घर बघण्याची उत्सुकता असते प्रत्येकाच्या मनात.
हां,
पण त्यातल्या त्यात आज आपण घाई गडबडीत थोडंसं दाखवलं.
नक्की नक्की. गाय गाय
बरं, त्यांचे जे वंशज होते, महाराज होते, त्यांना देखील प्रवचनाला जायचं होतं, त्याच्यामुळे त्यांच्याशी काही आपली बातचीत झाली नाही.
बातचीत झाली नाही.
पण असो, पण त्यातल्या त्यात कॅमेराच्या त्या पल्ल्याड तुम्ही बसला असाल, घर बसल्या जर तुम्हाला वारीचं दर्शन होत असेल, त्यातल्या त्यात आज आपण श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या घरी आलो, वाड्यामध्ये आलो आणि ते तुम्हाला थोडक्यात दाखवलं. जर ते तुम्हाला आवडलं असेल ना तर कमेंटमध्ये श्री रामकृष्ण हरी म्हणून लिहू शकता.
लिहू शकता. आनंद होतो. विठ्ठल विठ्ठल राम रामकृष्ण.
धन्यवाद माऊली, असंच आशीर्वाद असू दे. चला, रामकृष्ण हरी. माऊली माऊली.
चला मंडळी, आताच आपण श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा वाडा पाहिला, घर पाहिलं आणि तिथे आपण थोडंसं दर्शन वगैरे विठू माऊलीचं घेतलं. बरं, आता आज आहे ना भरपूर अशी गर्दी आहे, तर आता आपण थोडंसं मंदिराच्या बाजूनेच जाऊया ना.
हा,
थोडंसं फुलांची आरास वगैरे केली आहे, पूर्ण मस्तपैकी सजवलं आहे मंदिराला, ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि तिथून मग दर् बाहेरूनच दर्शन घेऊन मग आपण आपल्या जिथे आपण राहायला थांबलो आहे तिथे पोहोचणार आहोत. चला चला मंडळी, श्री पांडुरंगाच्या मंदिराच्या समोरच जाऊन आता आपण बाहेरून दर्शन घेऊ. परत एकदा आपल्याला श्री पांडुरंगाची जी रथयात्रा निघालेली आपल्याला मिळाली आहे. नगर प्रदक्षिणा आहे खरं तर रथाची, आणि सुरुवातीलाच आपण रथाचा दोर ओढलाय.
दोर ओढला, आरती पण मिळाला.
हां, आरती पण आपल्याला छानपैकी आपण आपल्याला मिळाली. सो आता आपण आहे ना इथूनच थोडंसं रथाबरोबर जाऊ पुढे थोडंसं दोन मिनटं, आणि मग मी माझ्या घरी जाईन, ते मी आम्ही राहतो त्या ठिकाणी जाईन आणि गुरवसाहेब आपल्या घरी जातील.
हा, मी राहतो त्या ठिकाणी जाईल.
बरं, धन्यवाद इथपर्यंत सोडल्याबद्दल. पुन्हा भेटू कोकणात.
हा, पुन्हा कोकणात भेटू आपल्या गावी. पण मस्त छान वाटलं आता तुमच्याबरोबर फिरून.
<laughs> चला, बरोबर, मला देखील.
पंढरपुरात पहिल्यांदा फिरलो आपण.
पांडुरंग रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.
रामकृष्ण.